नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller, direct from Canada. मंडळी, येस मंडळी, आज आहे शनिवार आणि आता वाजलेत माहिती आहे का, आता वाजलेले आहेत दुपारचे 12:30 आणि आपण बाहेर निघालेलो आहोत जरा फिरण्यासाठी. आता स्प्रिंग महिना चालू झालेला आहे आणि सो वातावरण जरा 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 चांगलं होत चाललेलं आहे आणि झाडांना पालवी फुटायला लागलेली आहे. मागच्या वेळी मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, अक्षय तृतीयाच्या व्हिडिओला, तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं कसे हळूहळू झाडांना पानं फुटतात. हे बघा, तुम्हाला इथे पण दाखवतो कसे बारीक बारीक छोटे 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 पानं येतात. सो अजून एक तिकडे तर बऱ्यापैकी आलेले आहे. सो झाड. सो मंडळी, असं वातावरण सध्या झालेलं आहे खूप छान. काय काय झाडांना पानं आलेली आहेत, काय काय झाडांना पानं आलेली नाही आहेत, पण खूप सुंदर वातावरण आहे. एक पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये हे सगळं ग्रीन होऊन जाईल. आणि आत्ता आपण चाललो आहे कुठे, तर आपण चाललो आहे हाय पार्कला. हाय पार्कला काय असतं, तर हाय पार्कला ना सध्या इथे चेरी ब्लॉसमचा मोसम चालू झालेला आहे. सो इथे तुम्हाला आता Cherry Blossom बघायला मिळतील, ती फुलं बघायला मिळतील आणि काय सुंदर ती फुलं असतात, सुंदर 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 फुलं असतात ती. सो ते तुम्हाला बघायला मिळेल. आपण जेव्हा 2017 2022ला कॅनडामध्ये होतो, 2017 ते 2022, तेव्हा एकदा का दोनदा गेलो होतो I think so. तेव्हा व्हिडिओ बनवला होता का नाही मला आठवत नाही आहे, पण खूप छान असतात. सो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि Cherry Blossom कसे आहेत कॅनडामध्ये ना हे तुम्ही पाहाल. आणि टोरंटोमध्ये आपण हाय पार्कला जाणार आहोत. सो कसं आहे काय आहे हे तुम्ही पाहाल आणि ती सौंदर्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार. सो व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल. येस, तयार आहेत वेदिक? अरे अरे काय यांचं तयार, हां तयार आहेत का? ओके, अरे वा, असता बघा. येस, सो मंडळी, येस, सो जरा आम्ही आता वेगळ्या पेहरावात आलेलो आहे. तुम्ही मागचे सगळे व्हिडिओ आपण तुम्ही बघत असाल की सगळे आपले स्नोचे सगळे कपडे होते, कारण ते स्नो थंडी भरपूर मायनसमध्ये होती. सो ते कपडे घालावेच लागतात, तो जॅकेट घालावाच लागतो. पण आत्ता बाहेर आलेलो आहोत आम्ही आणि आत्ता जरा रिलॅक्स आहोत. आत्ता तापमान आहे 8, फील्स लाईक काहीतरी एक 6-7 आहे आणि थोडा थोडा हलकासा पाऊस सुद्धा पडतोय. सो चला मंडळी, आता डायरेक्ट आपण तिकडे जाऊन भेटूया. चला. येस, सो मंडळी आलेलो आहोत आपण हाय पार्कच्या इथे. 2 ट्रेन चेंज केल्या आणि त्याच्यानंतर इथे आलेलो आहोत आपण. आणि इथे रूट दिलेलं आहे बघा, हाय पार्कच्या स्टेशनच्या इथे ना बघा असं रूट दिलेलं आहे. सो तुम्हाला यायचं असेल ना इथे, सो विना टेन्शन आरामशीर येऊ शकता. लाईन 1 नंतर लाईन 2ला यायचं, लाईन 2ला आल्यानंतर हाय पार्कला उतरून जिथे डायरेक्शन दिले त्याप्रमाणे याचं पुढे यायचं आणि इथे पुढे आपल्याला High Park आहे. चला आता हाय पार्कला जाऊन आपण भेटूया.
येस, आपण तिथून आलो आणि नंतर आता आपण हाय पार्कच्या दिशेने चाललेलो आहे. गर्दी बघा केवढी आहे आणि छान छान घरं मस्त. आपण इकडे येऊन वेदिका किती दिवस झाले का? आपण कधी 3-4 वर्ष आलो ना, तेव्हा पहिल्यांदा आपण आलेलो आहे ना, 2018मध्ये काय 18-19मध्ये आलो असेल.
पहिल्यांदा आलेलो तेव्हाच आलेलो इथे. हा, हाय पार्कला काहीतरी तेव्हा.
त्याच्यानंतर आम्ही हाय पार्कला म्हणजे cherry blossom खास बघण्यासाठी आपण एकदाच आलो होतो. सो त्याच्यानंतर नव्हतो आलो, पण
एकदा आपण तिकडे दुसरीकडे गेलो.
एकदा दुसरे स्कॉर्बोरोमध्ये तिकडे गेलेलो, त्याचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघा. पण आता फुल गर्दी आहे आणि या cherry blossom किती 8 ते 10 दिवसच असतं. सो त्याच्यामुळे इथे सगळे रस्ते बिस्ते बंद केले असतात, तेव्हा तिथे सगळं बंद केलं आहे, रोड क्लोज लिहिलेलं आहे. सो जरा थांबा, आपला सिग्नल लागेल, मग आपण सरळ पुढे जाऊया. हे बघा सगळी लोकं सगळीकडून आलेली आहेत. हाय पार्कला एक फुल गर्दी असते. सो ठीक आहे, पण मजा असते. येस, सो मंडळी आपण आलेलो आहे हाय पार्कला. एक 5 मिनिटाच्या अंतरा, 5 मिनटं पण नाही, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे जेव्हा आपण ट्रेनमधून बाहेर पडतो. आणि हे बघा हाय पार्कचे सगळे डिटेल दिलेले आहेत. आपण इथे आहोत आणि आपल्याला cherry blossom बघायला ह्या इथे कुठेतरी जवळपास जायचं आहे. तिथे डिटेल सगळे दिलेले असतात, सो त्याप्रमाणे आपण जाऊया. पण सुंदर वातावरण आहे. सो चला आता आपण पटापट cherry blossom काय आहे ना ते तुम्हाला दाखवतो. आणि आम्ही पण एक्सायटेड आहोत. काय ग वेदिका? हा वेदिका, आपण पण एक्सायटेड आहोत ना? हा, मागच्या वर्षी आम्ही मे महिन्यात आलो, तू मे जूनला आलीस, हां जुलैला आला.
जुलैला.
सो तोपर्यंत cherry blossom संपलं होतं. सो तो सीझन संपला होता. सो आपल्याला काही करता आलं नाही, बघता आलं नाही, म्हणून मग पण ह्यावेळी ठरवलेलंच की cherry blossom सुरू झालं, तो एक आठवड्याचा सीझन असतो, ते आलं की लगेच आपण निघायचं सॅटर्डे संडेला, आणि त्याप्रमाणे आलेलो आहे. सो तुम्हाला दाखवू आम्ही. सो आज इथे बघा, इथे डिटेल्स सगळे दिलेले असतात. Cherry blossom art and history. खूप मस्त मस्त मुलं लोकं फोटो काढत असतात, ते पण तुम्हाला दाखवतो मी छानपैकी, एक नंबर. आणि ते फोटो काढण्यासाठीचा एक नंबर. खूप मोठं पार्क आहे. आपण कधीतरी समरमध्ये पण येऊ, पण चेरी ब्लॉसमच्या वेळी येऊन बघणं ना एक नंबर असतं. बघा ना किती छान वातावरण आहे. येस, सो मंडळी एक 5 ते 10 मिनटं पार्कमध्ये पुढे चालत येऊन आपण पोचलेलो आहोत. चेरी ब्लॉसमची झाडं म्हणजे ते फुलं ती फुललेली आहेत, तिथे आपण आलेलो आहोत. एकदम भारी आहे. सो तुम्हाला दाखवतो दाखवतो दाखवतो. आणि इथे ना असे असे छान छान ट्रेल असतात. तेव्हा इथून हा रस्ता खाली गेला ना, तो पुढे जातो खाली मस्तपैकी. आणि इथे छान छान पानं आलेली आहेत आणि तुम्हाला दिसते ते बघा, फुल cherry blossom पान फुलं एक नंबर आलेली आहेत, एक नंबर फुल ब्लूममध्ये आहे. सो आपण एकदम परफेक्ट टाईमला आलेलो आहोत. हे आता फक्त आठवडाभर मे 9-10पर्यंत हे असणार आहे. आज 3 तारीख आहे आणि हे आठवडाभरातच हा सगळा खेळ असतो. नंतर ही सगळी फुलं पडून गेली की मग नंतर काय चेरीज येतात आणि ते सगळं होतं ते. येस, हा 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 हा, छान दिसतंय. होप सो तुम्हाला पण आवडेल. येस येस मंडळी, आलेलो आहोत आपण चेरी ब्लॉसमच्या इथे आणि हे बघा ना किती छान दिसतंय. अशा एकदम भर बघा, वेदिका दाखवेल तुम्हाला किती छान फुलं आली, एकदम फुल ब्लूम आहे, फुल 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 एकदम भारी झालेलं आहे, एकदम फुल ब्लूम झालेलं आहे आणि एकदम छान दिसतंय ते. आणि हा कसा नजारा वाटतो मला नक्की सांगा. आपण पुढे पण जाणार आहोत. High Park ना याच्यासाठी खूप फेमस आहे, खूप झाडं आहेत इथे आणि खूप एन्जॉय करतात लोकं. तुम्ही बघताय आजूबाजूला लोकं किती आहेत. सो येस, कॅनडामधून आम्ही तुम्हाला हेच सगळं दाखवत असतो छान छानपैकी. सो चला, हे बघा इथे अजून छोटे छोटे पण झाडं आहेत. चलो अजून आपल्याला इकडे जायचं आहे. हे बघा तिकडे तुम्ही बघताय, हे बघा तुम्ही तिकडे बघताय, तिकडे पण पूर्ण झाडं तशी आहेत. सो येस, छान एकदम मस्तपैकी झाडं आहेत आणि हा पाथ केलेला आहे आणि एकदम सुंदर दिसतात आणि हा फुल ब्लूममध्ये असतात एकदम ना, एक नंबर. इथे ही पानं येणार आहेत, हे बघा छान आहे. आणि तिकडे पण बघा ना किती मस्त झालेलं आहे. आणि आता आपण तिकडे पुढे जाऊ ना, तिथे पूर्ण आजूबाजूला पूर्ण तुम्हाला ना हीच झाडं दिसतील. हे बघा, वाव छान.
So you couldn't get a space.
Yes, so आता आपण तिकडे फोटो काढले. इथे बघा, ही वरती इथे मस्तपैकी अशी छानपैकी झाडं आहेत, ती छानपैकी cherry blossom फुल ब्लूममध्ये. काय माहिती का, मनसोक्त वाटलं, मनसोक्त फोटो काढून घेतले.
हो, छान आलेत, मस्त झालेत. हो.
आणि हा आता ह्या रोड आहे ना, सो इथे सगळं बंद असतं, म्हणजे फोर व्हीलर जाऊ शकत नाही, काय जाऊ शकत नाही, सगळं बंद केलेलं आहे तिकडे. आणि फक्त आणि फक्त माणसं चालू शकतात आणि सायकल जाऊ शकते, सायकलने एन्जॉय करू शकता High Park. सो सगळेजण फुल एन्जॉय करतायत. आता आपण ह्या रोडनी पूर्णपणे खाली जाऊया आणि नंतर तुम्हाला तिकडे आणखीन एक छोटंसं मस्त पार्क आहे, छानसं पॉन्ड आहे, एक नंबर वातावरण आहे आणि हेच तुमच्याबरोबर शेअर करत होतो. आत्ता माझी बहीण निधी बाळा म्हणजे वैशू, ती पिंकीकडे आलेली आहे, कोथरूडला आलेली आहे माझ्या दुसऱ्या बहिणीकडे. सो तिकडे सगळे आहेत, त्यांना पण फोन केलेला, त्यांना पण दाखवलं. सो वैशू, पिंकी सगळ्यांनी सांगतोय लवकरात लवकर विजा काढा आणि या इकडे फिरायला. येस, बघूया लवकरात लवकर ट्राय करू आपण सगळेजण परत पुन्हा कॅनडामध्ये भेटायचं प्लॅन करायचं आहे. कारण का शेवटी आपण इथे फिरत असतो, पण आपले नातेवाईक जे म्हणजे जे जवळचे सगळे आपले नातेवाईक आहेत ना, त्यांना वाटतं की ते त्यांनी पण इकडे यावं, आम्हाला वाटतं त्यांनी पण यावं, हा जो नजारा आहे हा त्यांनी पण एन्जॉय करावा. बघूया, पण सध्या विजाचं भरपूर टेन्शन काम चालू आहे कॅनडामध्ये. पण ठीक आहे, आपण प्रयत्न तर करणारच आहोत. आईबाबांना तर घेऊनच यायचं इथे, बघूया कधी येते. येस, सो बरेच फोटो काढून झाले आहेत का, खूप छान फोटो काढलेले आहेत, इंस्टाग्रामला नक्की बघा. आणि आता आम्ही थोडंसं पुढे आलेलो आहे. एक छानशी लेन आहे आणि दोन्ही बाजूला इथे चेरी ब्लॉसमचे फुलं आहेत आणि खूप छान फोटो येतात इथे सुद्धा. सो तिकडे आलेलो आहे. गर्दी भरपूर आहे, तुम्ही बघाल भरपूर गर्दी आहे, सगळेजण फिरायला आलेले आहेत. आणि हे बघा cherry blossom तर एकदम बूममध्ये आहे, एकदम छान आहे. चला, सगळी लोकं फुल एन्जॉय करतायत. असतात हात पकडा. अरे आईस्क्रीम, त्यानंतर बाकीचं खाणंपिणं तर जोरदार आहे. आणि इथून बघा ही लेन सुरू होते आणि इथे तुम्हाला खूप छान फोटो येतात, पण गर्दी भरपूर आहे. गर्दी बघा किती आहे पार्कला, म्हणून बरीच लोकं तिकडे फोटो काढून घेतात, जिथे आपण मगाशी मागे तुम्हाला दाखवलं ना तिकडे. ही पूर्ण अशी लेन आहे आणि दोन्ही बाजूला ही अशी छानशी फुल आहे. हे बघा कसं दिसतंय मंडळी, सांगा ना.
बास, म्हणजे किती फोटो काढायचे तेवढे फोटो काढू शकता. भरपूर इथे तुम्हाला म्हणजे कुठे कुठे फोटो काढू आणि कुठे फोटो काढू नको असं होतं. भरपूर सगळीकडेच फोटो काढायचे वाटतात. एक नंबर. ड्रोन पण उडवला जातोय छानपैकी. Enjoy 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 enjoy. लोक खूप एन्जॉय करतात. चला जर आता पुढे जाऊया आपण. येस, सो मंडळी मागे नजारा बघताय तुम्ही, कसला भारी नजारा आहे. आणि इकडून जाऊन इकडे पण मागे येऊन बघा हाय पार्कचा हा पण नजारा. इकडे सगळे आपण तिकडून आलो, त्या तिकडून आलो छानपैकी. आणि नंतर मग आता आपण पुढे आलेलो आहोत या ना. आणि हा नजारा मस्तपैकी लेक आहे छान आणि लोक इथे एन्जॉय करताना पुढे नाही गेले जरा इकडे. ओके ओके. सो हे बघा इथे छानपैकी नजारा आहे, मस्त वाटतं. म्हणजे हाय पार्कला आलं ना तर एक दिवस तुमचा मस्त फिरून जातो. सो आता हा आपला इकडे चेरी ब्लॉसमचा होता हा मोसम आहे. सो चेरी ब्लॉसमला लोक असतात. याच्यानंतर जेव्हा समर चालू होतं ना, समरला सुद्धा खूप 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 इथे ॲक्टिव्हिटीज असतात हाय पार्कमध्ये, खूप मजा येते. आपण तेव्हा पण येऊया हाय पार्कमध्ये. आणि इकडच्या पार्कमध्ये, कॅनडाच्या पार्क तर भारीच असतात, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसणार आहे मंडळी आता. सो आता काय करूया आपण, थोड्या वेळाने आता मुलांना जरा भूक लागलेली आहे, सो जाऊया काहीतरी खाऊया आणि नंतर मग आपण पुढे निघून जाऊया. तर हा लेक बघा ना किती छान दिसतोय. वा, तिथे एक छोटंसं बदक पण आहे. हा एक नंबर, एक नंबर दिसतोय. कसा दिसतोय सीन मला नक्की सांगा. आणि जर आवडलं असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. आणि आपले कॅनडातून छान छान मराठीतून व्हिडिओ असतात, नक्की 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 सबस्क्राईब करा आणि तुम्ही कमेंट करा मंडळी, आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघत असतो. येस, सो मंडळी आपण तिथे होतो मागे, ते बघा तिकडे होतो छानपैकी, तिकडे आपण सगळं बघितलं. आणि आता आपण जरा काहीतरी पेटपूजा करणार आहोत, थोडंसं काहीतरी घेऊन आलोय. सो आम्ही आता हे आणले, जरा आणतोय आहे. ओके, असं ये बस या.
बॅग ठेव.
हा हा, सो बसूया. तुम्ही बघा इथे सगळेजण असे पार्कमध्ये बसलेले असतात, काहीतरी घेऊन येतात अंतरायला आणि मस्तपैकी इथे छानपैकी बसून एन्जॉय करतात. हा सीन तो वरपर्यंत असं आहे ना, छान दिसतं. जेव्हा संध्याकाळी ना एक नंबर तर दिसतं. सो आता जरा खाऊन घेतो आम्ही आणि नंतर आपण भेटू. या, भूक लागलेली आहे. येस, सो आम्ही इथे बसलेलो आहे आणि थोडेसे चिप्स आणलेले आहेत आणि डोनट आणलेले आहेत.
डोनट आणलं.
हे बघा, मस्तपैकी छानपैकी डोनट आणलेले आहेत. लक्षला आवडतात?
हो.
असं तुला आवडतं ना? सो भूक लागलेली आहे. काय होती का जरासं पेटपूजा थोडीशी करूया, नंतर मग नंतर खाऊयात आम्ही पुढे.
जरा जरा खाऊन घेऊ.
आता सध्या हे छानपैकी डोनट आणि हे बघा मस्तपैकी चिप्स आणले आहेत, पाणी पण आहे.
असं डिश
चला खाऊन घेऊ.
खाऊन घेऊ.
आणि हा समोरचा मस्त नजारा, आता हा नजारा बघत बघत आम्ही मस्तपैकी खाणार आहोत. येस, सो सगळं बघून झालेलं आहे. चेरी ब्लॉसमचं पण सगळे फुलं बिलं बघून झालेली आहेत, खाऊन पण झालेलं आहे. आणि नंतर आता आम्ही घरी निघालो आणि आलो जाता आता इथे मस्तपैकी फूड हे आहे काय आईस्क्रीम ट्रक याला म्हणतात. सो आईस्क्रीम ट्रक आहे. एक थंडी मस्त आहे, गार वाटते. काय लक्ष?
हो.
<laughs> किती गार आहे?
आहे, गार आहे.
हो, चांगलंच गार आहे. 8 तापमान झालेलं आहे आणि गार वारा आहे. पण या थंडीमध्ये ना आईस्क्रीम खायला खूप मजा येते. सो आम्ही एक दोन आईस्क्रीम घेऊ आणि मग आपण घरी निघूया. मग आपला हा व्हिडिओ एंड करूया मंडळी. चला 5 मिनिटं. ह्या थंडीमध्ये आईस्क्रीम खायची मजा वेगळीच आहे. <laughs> काय असतं?
हो.
Yeah, fine. How you?
Good. Can we have one salted caramel blonde in cone single scoop?
And one more.
One more. And one more.
And
Chocolate chip cookie dough double in a cup.
KL ni.
No.
Thunderbolt ni. Berapa banyak tourism Malaysia bayar untuk dia orang buat ni kat Malaysia.
how much?
Dia orang pilih Malaysia. Mesti tourism Malaysia ada cover sikit. Mungkin.
Yes, घेतलेलं आहे.
Strawberry.
Okay.
Thank you.
लक्ष कुठे म्हणतोय, कुठे बसूया? जरा एक खाऊन बघूया.
एक खाऊन बघा.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
लक्ष.
सुंदरच आहे ग,
चांगलं.
एक नंबर आहे. आणि या थंडीमध्ये खायला तर एक नंबर वाटतं, भारी. येस, सो आपण तिकडे घेतलं आईस्क्रीम घेतलेलं आहे आणि इथे थोडंसं असं रेस्टॉरंट आहे छोटंसं आणि नंतर आपण इथे बसलेलो आहोत आईस्क्रीम घेऊन. थंडीत आईस्क्रीम खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते ना <laughs> खरंच, आणि खूप छान आहे.
मस्त आहे, छान आहे आईस्क्रीम.
चॉकलेट
हा caramel, salted caramel blonde.
salted caramel, Okay, एक नंबर. आणि लक्ष तुमचा?
आमचं चॉकलेट चिप कुकी डो आहे.
अरे वा, कसा आहे लक्ष?
छान आहे.
मला जरा तोंड द्या खायला द्या जरा. आस्था कसं आहे? आस्था तर खुश झालेली आहे. हा. एक नंबर, एक नंबर. कोणाकोणाला थंडीत असा आईस्क्रीम खायला आवडतं नक्की सांगा आणि खरंच हा ट्राय करा, मस्ट ट्राय, मस्ट ट्राय आहे आईस्क्रीम. येस, सो मंडळी आईस्क्रीम पार्टी चालू आहे. खाणं तर झालं, आम्ही घरून आणलं आहे थोडंफार ते खाल्लं. त्याच्यानंतर लक्षला, आस्थाला, मला आणि वेदिकाला आईस्क्रीम खायचा होता. काय वेदिका, थंडीमध्ये आईस्क्रीम खायचा होता. खूप छान आहे आणि थंडीमध्ये आईस्क्रीम खाण्याची ती मजाच वेगळी आणि अशा मस्त वातावरणात असा आईस्क्रीम खायचा म्हणजे एक नंबरच. सो समरमध्ये ही खूप मजा आणखीन येणारच आहे. तुम्ही आपले येणारे व्हिडिओ बघालच तुम्ही. सो सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप कॅनडाची माहिती मराठीतून मिळणार आहे. मराठीमध्ये चॅनल आहे आपला, मराठीमध्ये ब्लॉग बनवतो आणि अशी मजा मस्त चालू असते ते तुम्हाला आम्ही दाखवत असतो. मंडळी कसा वाटला व्हिडिओ आजचा मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी तुम्ही नुसता व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ अजून आपल्या चॅनलवरती येणार आहेत आणि खूप व्हिडिओ आहेत अजून. सो मंडळी नक्की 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 सबस्क्राईब करा. आपल्या मराठी लोकांबरोबर ज्यांना ज्यांना मराठी समजतं ना त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा मंडळी लवकरात लवकर. चला मंडळी आता मी इथे थांबतो. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की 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 सांगा. Bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.